मी सध्या उभा आहे जालगाव इथल्या मतदान केंद्रावर आणि इथे मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की लोकांनी इथे सकाळपासूनच गर्दी केलेली आहे. युवा मतदान केंद्र इथे उभारण्यात आलेलं आहे. सगळे युवक या ठिकाणी कार्यरत आहेत आणि ते आपलं काम पाहत आहेत. मोठ्या संख्येनं या भागामध्ये लोक मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत. सकाळी जास्त गर्दी होती, आता जरा थोडी गर्दी कमी झाली आहे. आदर्श केंद्र शाळा जालगाव असं या मतदान केंद्राचं नाव आहे. या शाळेमध्ये ही मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. इथे काही केंद्रांमध्ये थोडीशी एक समस्या अशी झाली की जी लाईट व्यवस्था होती ती पुरेशी नव्हती, त्यामुळे थोडासा अंधार या खोल्यांमध्ये जाणवत होता. लोकांनी जेव्हा तक्रारी करायला सुरुवात केली, त्यानंतर इथे जे इथले स्थानिक आहेत किंवा पेंडॉलवाले आहेत त्यांनी इथे अतिरिक्त लाईट उपलब्ध करून दिला. त्याबरोबरच जी टेबल व्यवस्था होती तीसुद्धा त्यांनी बाजूला केलेली आहे, व्यवस्थित केलेली आहे. त्यामुळे सध्या जी तिथली स्थिती आहे ती सुधारलेली आहे. पण काही काळ मात्र तिथे अनेकांना त्रास जाणवत होता, पण आता तिथली परिस्थिती ठीक झालेली आहे. 11 वाजेपर्यंत जी मतदानाची टक्केवारी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास 20.52% मतदान झालेलं आहे. दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये 18.32%, गुहागर मतदारसंघामध्ये 17.05%, चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये 24.57% मतदान आणि रत्नागिरीमध्ये 18.60% मतदान झालं आहे. याशिवाय राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 24.07% मतदान झालं आहे. सुरुवातीचे जे 2 तास होते त्यामध्ये टक्केवारी ही कमी होती, नंतरच्या काळामध्ये ही टक्केवारी चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. यापुढे 1 वाजेपर्यंत मतदानाचा टक्का हा चांगला राहणार आहे. त्यानंतर मात्र मतदानाची जी टक्केवारी आहे ती मंदावते. लोक दुपारच्या वेळेला घराबाहेर पडणं टाळतात, पण पुन्हा एकदा 4 नंतर मोठ्या संख्येनं आपल्याला मतदान केंद्रावर रांगा दिसतात. सध्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शांततेत मतदान सुरू आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गडबड किंवा EVMमध्ये बिघाड झाल्याची घटना नोंदवण्यात आलेली नाही आहे. इतरही अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वोटिंग संदर्भातले पोहोचवत राहणार आहोत.